कुठल्या जागेत गेला?
येथे 2-3 दिवसापूर्वी जे दुहेरी हत्याकांड घडलं होते, ही जी दुर्दैवी घटना घडली होती, त्याच्या अनुषंगाने आपण या गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले होते आणि ह्या दोन आरोपितांच्या आपल्याला 10 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड भेटलेली आहे. तर या जी घटना घडलेली आहे, या घटनेचा घटनाक्रम आरोपींकडून जाणून घेण्यासाठी आणि त्यांनी कशा कशा पद्धतीने त्या घटना केल्या याचे क्रमवार माहिती घेण्यासाठी आणि तो जो आरोपी एक जो होता तो एक 36 तासापर्यंत फरार होता, तर त्याने कुठे लपलेला होता तो आणि तो काय करत होता आणि त्याने जे काही वस्तू या गुन्ह्यात वापरलेल्या आहेत किंवा त्याच्या अंगावरील कपडे असतील त्याचा शोध घेण्यासाठी आपण या आरोपींचा आज घटनास्थळाचे पंचनामा वगैरे या अनुषंगाने त्या आरोपींना आपण बाहेर काढले होते. सध्या जे या घटनेनंतर हे आरोपी शिर्डीतील असल्याचंच आपल्याला जाणवलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण आता जे विविध शिर्डीतील प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये पॉलिसी असतील किंवा अवैध वाहतूक असतील किंवा मंदिर परिसराभोवती असणारे भिकारी असतील किंवा शिर्डीमधील जे ट्रॅफिकच्या समस्या असतील, या सर्वांच्याच अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशन, शिर्डी ट्रॅफिक शाखा आणि RTO department तसेच नगरपालिका आणि साईबाबा संस्था या सर्वांच्याच एकत्रित प्रयत्नाने आपण या सर्व अवैध गोष्टींवर तसेच अवैध धंद्यावर कारवाई करत आहोत. तो तपासाचा भाग आहे, त्याच्याबद्दल.
काही मोटिव्ह वगैरे काही लक्षात आलं आहे सर?
या घटनेमध्ये मोटिव्ह तसा त्यांचा लुटमार करण्याचा होता आणि त्या उद्देशानेच त्यांनी ही घटना घडवून आलेली आहे. हे आपल्या तपासात निष्पन्न झालेले आहे.
ओके.